नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
जाण्यासाठी रस्ता करून देणं हे आपलं काम आहे. सगळ्यांनी बाजूला रस्ता करून द्यायचा आहे, विनंती आहे. त्या मराठ्यांच्या गळ्यातलं ताईत सगळ्यांना मुंबईला, महाराष्ट्रातला मराठा, मराठा जो काय माणूस, मुंबई माझ्या जीवाची. ज्या कृपा करून.
मंचावर उपस्थित असलेले बाकी सर्व मान्यवर, अंधारेताईंनी आता ह्या ध्वजासंदर्भात तुम्हाला शासकीय माहिती दिलेली आहे. हा कार्यक्रम जरी शासकीय असला, राज्यातील सर्वसामान्य एक मराठा कार्यकर्ता म्हणून ह्या ठिकाणी मंचावर आहे. आणि मला ह्याची सुद्धा कल्पना आहे की या महाराष्ट्र राज्यातील हा पहिला कार्यक्रम आहे की एका मध्ये मला वेगवेगळ्या जे आपले मुलाखतकार असतात किंवा पत्रकार असतात त्यांच्या बाईटला सामोरं जावं लागणार आहे, मला त्यांची उत्तरं द्यावी लागणार आहे. परंतु मी त्यांना एकच सांगणार आहे की छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारा, या हिंदवी स्वराज्याची पमान आहे. आज ध्वजाचं भूमिपूजन झालं, पण भविष्यामध्ये आपल्या मराठा मुला मुलींचं वसतिगृह आणि त्याचबरोबर एक मराठा समाजाचा हॉल या ठिकाणी असावा, यासाठी जी यातली आमची सगळे मराठा समाजाचे नेते महाराजांनी पटकावली ती पताका 151 फूट ह्या धाराशिवमध्ये पहिल्यांदा होतोय आणि तो मान पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईकांनी त्याचं भूमिपूजन मनोज दादा जरांगे पाटील यांच्या हस्ते होतं, हे माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे काही राजकीय वादळं येतात जातात. मी आताच आमच्या काही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की प्रताप सरनाईकांनी आयुष्यामध्ये भरपूर काही कमवलं आहे, कधी स्वप्नामध्ये नव्हतं तेवढं सुद्धा प्रताप सरनाईकने कमवलं. आणि आज 151 फुटाचा ध्वज ज्या वेळेस आपण या ठिकाणी भूमिपूजन करतोय, त्या ध्वजाचं अनुकरण माझ्या मतदारसंघामध्ये घोडबंदर किल्ल्यावर ज्यावेळेस मी पहिल्यांदा केलं, त्याच ठेकेदाराला आज हे काम देण्यासाठी मी माझ्या सीओना सांगितलं की अतिशय उत्कृष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शानं पावन झालेल्या घोडबंदर किल्ल्यावर तो ध्वज पूर्वी उभारला होता आणि घोडबंदर किल्ल्याची एकदम चांगल्या प्रकारचे आपण पुनरुज्जीवन त्याचं केलं होतं आणि सर्वसामान्य शिवप्रेमी.
आणि जनावरं वाहून गेले, त्या दुःखात शेतकरी आहे. मी काल मंत्री महोदय साहेब तुमच्याकडे आमचा निरोप आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही गोष्ट आजची आज सांगितली तर खूप चांगलं होईल. आपले एकनाथजी शिंदे साहेबाला सांगितलं तर आणखीन त्यापेक्षा चांगलं होईल. लोकांनी कांद्याच्या चाळी ते भुसारे भरून ठेवले होते, इतका पूर आला आहे काय की सगळंच वाहून गेलं. त्याबरोबर जनावरं वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, गाई वाहून गेल्या. मी स्वतः प्रत्यक्ष घरात घुसून बघितलं, लोकांचं धान्य घरातलं वाहून गेलं, तेल मीठ सगळं वाहून गेलं, कपडे सुद्धा वाहून गेले, कपडे सुद्धा घालायला नाहीत. मला वाटतं धाराशिवची भूमची टीम एक किट घेऊन गेली आता त्या लोकांच्या मदतीसाठी, कपडे काय काय लागेल ते. म्हणून त्यांचे इतके हाल चालू आहेत आता. मला जो उभा राहता येते तोवरच बोलतो. परिस्थितीनं सगळा घेरा घातलाय शेतकऱ्याला. शेतात 1.5-1.5 फुटापेक्षा जास्त खांदून गेले. सोयाबीन, उडीद, कापूस जे होता ते सगळं वाहून गेलं. आय मावल्या कष्ट केलेलं त्यांनी ते बघितलं आणि त्यांच्या डोळ्यासमोर आलं. काय असतं साहेब बघा, जीवनात थोडे फरक आहेत, वेगळे वेगळे जीवन आहेत, ग्रामीण भागाचे वेगळे, शहरीचे वेगळे आहेत. ज्या माणसानं तीन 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 चार चार वर्षे त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठंतरी आशा असते की आता ह्या फळातून आपण घर बांधू, मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू, आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय उभा राहतो, आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कारण त्याच्या घरात कोणी नाही, ना नोकरीला आहे ना कोणी व्यवसाय आहे. त्यांनी रात्रंदिवस केलेलं कष्ट वाहून गेलं, पुलं तुटले, काही बंधारे फुटून गेले. तिथं मला वाटतं त्या गावाचं नाव टाकळशिंग आहे बहुतेक, टाकळशिंग हिंगणीजवळ असे ते तर ते सगळं पट्टाचे, काहीच नाही राहिले त्या गावाने. जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्यांना तातडीची त्या लोकांना मदत मिळेल. आणि याच्यात आणखीन एक लय महत्त्वाचा मुद्दा आहे, तो मात्र आवर्जून सांगा. ज्यांच्या गाई म्हशी बैल होऊन गेलेत ना, ते काही अधिकारी म्हणते ते होऊन गेलेलं दाखव, तर त्याच्या बापान दाखवलं होतं, वाहून गेलेलं कसं दाखायचं आता? म्हणजे ही रिअल परिस्थिती आहे. वाहून गेलेलं दाखवायचं कसं? एक तर ते मेटा कुठे आला बिचारा ढाय मोकलून रडतंय, त्याला मदतीची गरज आहे, त्याला म्हणजे तुपली गाय कुठं होऊन गेली दाखव. गाय होऊन गेलेली दाखवता येईल का? फक्त शेतकऱ्याच्या गरिबाच्या रूपात एकदा येऊन बघा.
किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट
परंतु आज आपल्या हस्ते जे प्रमाणपत्र देण्यात आलं, त्यांच्या जुन्या नोंदी होत्या, शैक्षणिक नोंदी होत्या आणि कुणबी आरक्षणाच्या अनुषंगाने हैदराबाद गॅझेटचा कुठलाही त्याच्यामध्ये उल्लेख किंवा वंशावळीचा उल्लेख नव्हता.
नाही बघा, आता हैदराबाद गॅझेटची ती जी कामाची पद्धती आहे ती अजून खालच्या जे म्हणजे आमचे जिल्हाधिकारी किंवा खालचे जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत योग्यरित्या पोचली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण राज्य शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचबरोबर उपसमितीचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी फार प्रयत्न करून हैदराबाद गॅझेटच्या ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहे अशांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा GR काढलेला आहे. त्यामुळे त्या GRनुसार कार्यवाही होईल. लगेच थोड्याशा काही गोष्टी असतात त्या त्यांना कालावधी लागतो. आणि हैदराबाद गॅझेटचा उल्लेख करताना आत्ताच काही आमच्या मराठा आंदोलकांनी सांगितलं होतं की काही गावाच्या गावं जळाली होती आणि त्यामध्ये काही नोंदीसुद्धा आता उपलब्ध नाही आहे. तर अशी सगळी प्रकरणं आहेत, थोडासा वेळ लागेल, परंतु शासनानं निर्णय घेतलेला आहे. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना केलेल्या आहेत. थोडासा वेळ जरी लागेल तरी सर्वसामान्यांना किंवा सर्वसामान्य मराठ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र ज्यांचं कुणबी नोंद आहे अशा प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका राज्य सरकारची आहे.
सर, याबाबत जनजागृती कमी पडते.
बघा, काही जेव्हा गोष्टी अशा निर्णय घेतले जातात त्याला थोडासा कालावधी लागतो, परंतु कालावधी लागल्यानंतर चांगलंच होतं असा हा इतिहास आहे. आणि राज्य शासन सकारात्मक आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची राज्य शासनाची भूमिका आहे. त्यासाठी समितीसुद्धा स्थापन करण्याचे आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्यामुळे निश्चित सर्व सामान्य लोकांना किंवा मनोजदादा जरांगे यांना जो शब्द दिलेला आहे राज्य शासनानं आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तो शब्द पुरा करण्याची भूमिका राज्य शासनाची आहे.